सय्यद अलवी रहे मोहा तालुका कळंब जिल्हा धाराशिव या ठिकाणचा हा सुप्रसिद्ध असा दर्गा आहे. आणि या दर्ग्यामध्ये तर ह्या ठिकाणचा दर्गा अतिशय प्रसिद्ध आहे. ह्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येतात. आपला जो काही नवस असतो तो नवस या दर्ग्यावर बोलला जातो आणि त्याच प्रमाणात इथं नवस फेडण्यासाठी कंदोरी ह्या ठिकाणी केली जाते आणि ज्याची इच्छा पूर्ण होत्याल त्याची ती इच्छापूर्तीसाठी या ठिकाणी बकरे वगैरे कापून कंदुरी करून ती त्यांचा नवस जो असतो तो ह्या ठिकाणी फेडला जातो. तर आपल्या आपल्याला ह्या पूर्ण दर्ग्याची माहिती देण्यासाठी ह्या ठिकाणी या ठिकाणचे मुजावर आहेत. तर आपल्याला ह्या दर्ग्याविषयी परिपूर्ण माहिती आता देणार आहेत ते. तर आपण आता एक एक पूर्ण दर्ग्याची माहिती आपण ह्यांच्याकडून घेणार आहोत. तर नाम बोलू तुम्हाला.
मी सय्यद गझनफर, दर्ग्याचं मुजावर आणि पारंपरिक जसं वंशवळ दर वंशवळ सहाशे साडेसहा वर्षापूर्वी जी इथं स्थानिक जी वली साहेब आले तेव्हापासून पारंपरिक जी सेवा आमच्या घरातच आहे. वंशावळ प्रमाणे आम्ही सेवा करीत राहिलो आतापर्यंत, आजही करीत आहोत. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे ही आहे, यांचं वैशिष्ट्य की बाबा इथं भेदभाव न पाळता इथं प्रत्येक धर्माचे लोक येतात. आपली जी नवस आहे जी संपूर्ण झाल्यानंतर बकरे फिकरे कापून लोकांना जेवण घालतात किंवा काही चादर वगैरे फूल असं करून आपलं नवस फेडतात. आणि खास गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची भूमी सुफी संतांची भूमी मानली जाते. आणि एक लोकांच्या म्हणण्याहून पारंपरिक जे लोक सांगत आलेत की एक विचार करायसारखी गोष्ट ही आहे की सहाशे वर्ष अगोदर इथली परिस्थिती सांगत सांगत लोकांनी आमच्यापर्यंत आली की बाबा इथं एक माणुसकीचं जीवन जगण्यासारखं नव्हतं, म्हणून अशा सुफी संतांनी येऊन इथं एक जीवनाचा मार्ग दाखविला. माणसाने माणसाचं माणसासंग कसं वागायचं हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणून हे सुफी संतांची महाराष्ट्राची भूमी मानली जाते. आणि यांचं प्रत्येक धर्माचे आज आपण बघितलं असेल तर प्रत्येक धर्माचे लोक येतात जातात, इथं भेदभाव नसताना यांनी माणसानं माणसाशी कसं वागायचं हे माणसाला दाखवून दिलं.
तर आता आपण आतमध्ये प्रत्यक्ष दर्ग्याच्या ठिकाणी जाणार आहोत. चला आतमध्ये.
पाहू शकताय की ह्या दर्ग्याचा परिसर हा खूप मोठा आहे आणि ही जी दर्ग्याची हे आहे त्याला काय म्हणता येईल, मेन दरवाजा अतिशय मोठा आणि पुरातन आहे.
मेन गेट, मेन दरवाजा,
तर ह्या दर्ग्याला खूप वर्षाचा इतिहास आहे. तर ते प्रत्यक्ष आपण तुम्हाला त्या ठिकाणी दर्ग्याजवळ गेल्यानंतर परिपूर्ण त्या दर्ग्याचा इतिहास आणि इथले जे वली होते ते कसे आले, कुठून आले आणि मोहेत कसं काय स्थायिक झाले आणि मोहेत स्थायिक झाल्यानंतर त्यांनी समाजासाठी किंवा इतर नागरिकासाठी काय काय कार्य केलं ते आपल्याला हे मुजावर साहेब जे आहेत ह्या दर्ग्यातले ते आपल्याला परिपूर्ण माहिती देणार आहेत.
हे आपण पाहिला मोठा दरवाजा समोर आहे, त्याच्यानंतर शंभर दोनशे फुटाच्या अंतरावर एक लहान दरवाजा आहे आणि लहान दरवाजाच्या आत मेन जी समाधी आहे वली साहेब रहमतुल्लाह अलैची आणि त्यांच्या गुरुची एक समाधी बाजूला आहे, काहीतरी शंभर सव्वाशे फुटावर मानली जाते. की त्यांच्या हाताची त्यांच्या वेळा वेळीच खांदलेली आहे त्या लोकांनी, त्यांच्यासोबत जी असतील ती.
बर.
आता त्याला थोडं शासनानं पैसे देऊन ती बांधून पण घेतलेली आहे. ही विहीर त्यांचीच हाताची मानली जाते.
हां.
आणि ह्याच्या अंतरावर ह्या मेन वली साहेबाची जी इथं मजार आहे, त्यांच्या गुरुची पण मजार आहे एक दोनशे अडीचशे फुटावर.
बर.
ही त्यांचे उस्ताद गुरु मानले जातात.
बरं, आता ही जी बारावा आहे ह्याचं पाणी कधी आटल्याचं काय काही तसात नोंद
असं काय नाही, थोडं का नाही होते पाणी राहतच त्याच्यात, जात कधीच आटलेलं नाही क्लिअर पाणी, थोडं का होत नाही पाणी राहतच ती.
मध्ये क्लिअर कधीच आटलेलं नाही. हां. बरं, आता हे वली बाबा आहेत म्हणजे ह्याचा असा का साक्षात्कार कोणाला चमत्कार काय घडला का कोणाच्या म्हणजे न कोणाच्या आयुष्यामध्ये इथं?
चमत्कार म्हणजे हे असं आहे की इथलं काय जी वस्तूची अशा घटना जी आपत्ती जी जी घडतात जे अशा कधी घडलेले नाहीत.
हम्म.
असं चोर वगैरे डाकाईत असं काय मोठं प्रकरण काही घडलेलं नाही.
बर.
आणि दुसरी गोष्ट ही आहे की इथून काही लाकडं पण बाहेर जात नाहीत,
इथून एक काटा पायात गेला कोसला काढून जावं लागतं इथलं.
तर काढून टाकावं लागतं.
हां.
इथलं काही हालू शकत नाही इथलं. आम्ही पण मी लातूरचा आहो.
हां.
मी इथे येत असतो.
बर.
हो, आणि यांची वारी आहे.
प्रत्येक तुम्ही म्हणजे वारी करता म्हणजे किती म्हणजे महिन्याला आठवड्याला कसं कसं?
बस बस. दरवर्षी त्यांचा जो उरूस असतोय त्या उरूसमध्ये येत आहोत मी.
बर. हम्म.
हो,
उरुशी वर्षातून म्हणजे कुठल्या महिन्यात असते?
ते चंद्राचे
मागं पुढं होत असते ना.
हम्म.
चंद्राची जी तारीख आहे ती तारीख बदलली जाते ना, म्हणून ती रज्जबची चार तारीख ज्याला त्याला चंद्राची तारीख म्हणायची.
हम्म.
चंद्राची जी तारीख असते आमच्या महिन्याची, जसं रमजान चालू आहे आता, तसं एक रजबच्या चार तारखेला त्यांचं हे असतोय, उरूस असतोय.
बर. हो हो.
तीन दिवस त्यांचा कार्यक्रम असतो.
असं दिवस फिरून येतात ना.
ही मेन मजार आहे, जी वली साहेब रहमतुल्लाह अलैहीची मेन मजार आहे. आणि तिकडं ती ते त्यांचे गुरु आहेत.
वरी जे आहेत ना त्यांचे गुरु आहेत
आता आता हे बघितलं असेल ते लोक चाप इथं जी बसले ती भक्ती भावना ही आहे मेन वली आहे,
आता मेन वलीचा दर्गा कोणता ही आहे?
आणि त्यांचे गुरु वर आहे
त्यांचे गुरु ती आहे. तर त्यांनी सगळं ह्यांना पावर दिलेला आहे.
हजरत सय्यद अलवी रहमतुल्ला अलय मोहा हा मोहा या परिसरातला सर्वधर्मीय दर्गा आहे.
मोहा.
इथं प्रत्येक धर्मातले लोक येतात. आपली नवस इच्छा पूर्ण झाल्यानंतर यात
इतर जातीचे लोक इथं धर्म येतात दर्शनला.
हो ना मग
हो, हे आमचे समाज म्हणून नाही, इतर जातीची पण येते.
अस्हाबुन नारी व अस्हाबुल जन्नह अस्हाबुल जन्नति हुमुल फाइजून लव अंज़लना हाज़ल कुरान अला जबलिन लरायतहु लरायतहु खाशियन.
एक मिनिट एक मिनिट जोरसे बोल जरा.
मी इथला मुजावर आहे सय्यद गझनफर. पारंपरिक ही आमच्या वंशावळप्रमाणे ही सेवा करताव. सहाशे साडेसहाशे वर्ष अगोदर ही सय्यद अली रहमतुल्लाह अलैह इकडं आलेत आणि बाहेर कुठून अरबचाच आहे यांचा, यमन या इकडून आलेलं वाटतं. एक काहीतरी बावीस असे संताची सुफीची टोळी होती, त्याच्यातून कुणी तिकडं परंड्याला थांबलंय, कुणी असं वेगळं वेगळं, कुणी उस्मानाबाद, कुणी असं इकडं केस शिराढून, अशाप्रमाणे ही पालखी आलेली होती बाहेरून. ही फक्त संदेश माणसाने माणसाचं कसं वागायचं हे द्यायला आलती. त्यांच्यापाशी कोणतं जात धर्म नसताना त्यांनी प्रत्येक धर्माला आपल्यापाशी बोलून घेऊन किंवा लोक त्यांच्याशी भेटायला येत होते आणि इथून काही चांगल्या गोष्टी घेऊन जात होते. हे यांचं असा इतिहास आहे. आणि आता थोडं विचार करायसारखं असं गोष्ट आहे की सहाशे साडेसहाशे वर्ष अगोदर माणसाचं एक कसं एक जीवन कसं वागायचं, माणूस माणसाचा दुश्मन, ही लोकांनी येऊन ह्या सुफी संतांनी येऊन लोकाला माणसाने माणसाचं कसं वागायचं हे दाखवून दिलं. शेवटी लोक प्रत्येक धर्माचे इकडे येत येत होते आणि आज बी येतात. तुम्ही बघितलं तर आज एक गुरुवार, शुक्रवार, सोमवार अशी गर्दी असती. इथं एक यात्राप्रमाणे इथं लोकांचं येणं जाणं असतंय.
हम्म
आणि न जात धर्म पाहता ही देवाची देवावर भक्ती जी आहे प्रत्येक धर्माची.
हम्म
आणि गावातलं तर आमचं असं आहे की लग्नाचं कार्य असू किंवा कोणचं शेतातलं काय कार्य असू, इथं आल्याशिवाय त्यांच्याशी मा काय मागून त्यांना शब्द ठेवल्याशिवाय कोणी काय करत नाही.
हम्म हम्म
किंवा घराचं बांधकाम असू, असे गावातलं तर आमचं आहे. गावातलंच नाही, प्रत्येक आजूबाजूचे जे गावाचे लोक आहेत ती पण लग्न नवीन झालं, नवरा नवरी अगोदर हिथं आणतात, नंतर बाकीचे कार्यक्रम चालू होतात त्यांचे कुठल्याच धर्माच्या.
ते कुठल्या बी धर्माचे असू द्या. हम्म
हे आजूबाजूला जेवढं खेडेपाडे आहेत आमचे, ते तेवढ्याचे लग्न झालं की लगे नवरा नवरी इकडे येतात, अगोदर इकडे येतात.
हम्म हम्म हम्म
मग ती दुसऱ्या कुठं जात असेल नंतर पण पहिलं इकडे येतात.
बर,
असं त्यांच्या घराचं, त्यांची बी घराण्याशाहीच तर घराण्यापासूनच चालत आलेलं आहे.
हा,
आजोबा पंजोबा जेव्हापासून ही देवस्थान इथं ही वली साहेब इथं बसले तेव्हापासून चालू झालेलं आहे. प्रत्येक जण सांगतात की बाबा आमचं दोनशे चारशे वर्षापासून आमच्या घरातली लोक इथं यावंच लागतंय आम्हाला. काय कर्नाटकचा कर्नाटकचा विभाग आहे, काय आंध्राचा विभाग आहे, तिकडली बी लोक येतात. लग्न झालं की तेव्हा नवस घेऊन त्यांची ती बी कंदुरी करून जातात.
म्हणजे बघा सहाशे वर्षापूर्वीचा ह्या वली दर्गाचा इतिहास आहे आणि आज तागायत लोकांची बहुसंख्य गर्दी ह्या ठिकाणी आलेली आत्ता आपण ह्या ठिकाणी पाहिली. फुलाची चादर मोठीशी अशी ह्या ठिकाणी चढविली. तर आपण ज्यांनी चादर चढविली त्यांची बी आपण प्रत्यक्ष बाईट घेणार आहोत की त्यांना काय त्यांची काय इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे त्यांनी ही ह्या ठिकाणी सगळं पूर्ण कुटुंब पूर्ण फॅमिली आली आणि ह्या ठिकाणी त्या ह्या ठिकाणी दिल्यात. तर आपण त्यांची त्यांना आपण भेटू त्यांना आणि विचारू. ज्या कुटुंब प्रमुखांनी ह्या बहुसंख्य त्यांचे नातेवाईक ह्या ठिकाणी आले होते आणि सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी फात्या पाडल्या आणि मोठीशी अशी चादर चढ चढविली, फुलाची चादर चढविली, कपड्याची चादर चढविली. तर आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत की त्यांना ह्या वलीबाबाचा काय साक्षात्कार घे झाला किंवा त्यांच्या काय इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या, त्यामुळे ही चादर त्यांनी ह्या ठिकाणी त्यांच्या आज न्याजा म्हणजे कंदोरी आहे.
हाँ, कंदूरी
हा, ती तो तो सांगा तुम्ही का कशामुळं
क्या नहीं, हमारे घर बने थे कंदूरी आज मन्नत मांगे थे, वो कर दिए सब पूरा. क्या नहीं उसका क्या है.
तुम्हारी जो मन्नत थी वो पूरी हो गई उधर तक, तुम्हारी जो मन्नत थी वो पूरी हो गई, इसलिए तुम्हारे तुम आज यहाँ न्याज करे और चादर चढ़ाए.
हाँ, वो पूरी हुई हमारी मन्नत, पूरी हो गई. हाँ हाँ, घर को करे पण यहाँ चादर चढ़ाए. यहाँ यहाँ के चाहिए हमें.
तो कौन से गाँव के तुम? मौके से.
हाँ, मोहे के चाहिए.
क्या मोहे के.
तर मित्र तर मित्रांनो, असा ठिकाणचं म्हणजे ह्या कळंब तालुक्यातील ह्या मोहागावचं हे वली बाबाचा अ, दर्गा आहे.
हम्म.
तर अतिशय अ, सर्वधर्मीय आहे म्हणता येईल, बरोबर ना? तर प्रत्येक धर्माचे लोक ह्या दर ह्या दर्ग्याला येतात आणि नमस्कार करतात, फाते पडतात आणि आपली इच्छा मनोकामना पूर्ण झाल्याचा बऱ्याच लोकांचा ह्या ठिकाणचा अनुभव आहे, बरोबर?
कोणत्या धर्माचे लोक यायचे तिथं? हां. हम्म, बरोबर आहे, सही.
मलिदा.
मलिदा. तर हा जो मलिदा आहे हा साधारण प्रत्येक अ, दर्गा ज्या ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी ह्या मलिदा म्हणजे एक प्रसाद दर्ग्याचा हा ह्या ठिकाणचा प्रत्येक दर्ग्यावर असा मलिदा वाटला जातो. सुरुवातीला दर्ग्यावर ठेवून पुन्हा इतर लोकांना एक प्रसाद म्हणून वाटायची एक परंपरा आहे ह्या ठिकाणची. तर अशा पद्धतीनं तर अ, हे ह्या ठिकाणचे मुख्य मुजावर आहेत. तर अ, तुम्हाला नाम बोला एक बार.
सय्यद गझनफर.
सय्यद रजनफर.
गझनफर, सय्यद गझनफर.
हां, तर ह्यांनी आपल्याला अतिशय परिपूर्ण ह्या मोहा येथील दर्गेची परिपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इतर लोकांना पाठवा, जेणेकरून मोहा येथील दर्गा दर्ग्याची माहिती सर्व आपल्या जिल्हा, तालुका आणि राज्यभर माहिती हे सर्व लोकांना माहिती होईल.